नमस्कार, मी महेंद्र आडवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपण आजच्या काही ठळक घडामोडी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
भेटी लागे जीवा लागलीसे आस, चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. या अभंगाच्या उक्तीनुसार महाराष्ट्रातून लाखो वारकरी संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वरांच्या भेटीसाठी आळंदीकडे प्रस्थान करतात. कार्तिक उत्पत्ती एकादशीला आळंदीत मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. या निमित्तानं वारकऱ्यांच्या हजारो पायी दिंड्या पंचवीस नोव्हेंबरला येणाऱ्या एकादशीला आळंदीत दाखल होणार आहेत. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळींच्या दिंडीचे गुरुवारी सकाळी गोवेली येथून आळंदीकडे प्रस्थान झालं आहे. खांद्यावर भागवत धर्माची भगवी पताका घेऊन मुखात श्री हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी मोठ्या भक्तिभावाने आळंदीकडे निघाली आहे. ऊन वाऱ्या पावसाची तमा न बाळगता हे वारकरी श्री हरिनामाचा जयघोष करत मजल दरमजल करत आळंदीकडे निघाले आहेत. यात लहान मुलांसह थोरांपर्यंत ते अबालवृद्धांपासून महिला देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या आहेत. या पायी दिंडी सोहळ्यात तरुणांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. आपल्या हिंदू व भागवत धर्माची पताका सतत तेवत राहावी म्हणून तरुणांना त्याची आवड लागावी हाच या दिंडीमागचा मुख्य उद्देश आहे. यानुसार या दिंडीत तरुणांचा जास्त भरणा आहे असं मत संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण गणपत हरड, हरिभक्त परायण परशुराम चौधरी व पंडित महाराज लोणे यांनी व्यक्त केलं. या दिंडीच्या प्रस्थान सोहळ्यासाठी वारकरी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार गोटीराम पवार, किसन तारमळे, माजी सभापती मीनाक्षी जाधव, तानाजी मोरे आदींसह तालुक्यातील अनेक राजकीय व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मी आमदार होतो, फार मोठी कामं केली त्यांनी, चांगल्या प्रकारचं लोकांना सहकार्य केलं आणि म्हणून तो सेवानिवृत्त झाला. सेवानिवृत्त झाला. आज त्याला भेटायला गेलो, आजारी आहे म्हणून मी भेटायला गेलो होतो. एकुलता एक त्यांचा मुलगा, पण वडिलांनी खूप संपत्ती सुद्धा त्या ठिकाणी सांभाळलेली होती. घरामध्ये चांगल्या प्रकारे काय करावं, सगळं खरं सोनं होतं ते बाजारात नेऊन विकून टाकलं आणि नकली सोनं आणून बापाला त्या दुकानामध्ये ठेवून दिलं. मुलगा इतका चांगल्या प्रकारचा त्याला व्यवसाय त्या ठिकाणी आणला. एवढ्यावरच बाप मुलगा थांबला नाही. तर मी त्या दिवशी त्याला भेटायला गेलो, रडायची सुरुवात केली आणि मला सांगितलं की मुलगा सहा महिने मला सोडूनच गेलेला आहे. पत्नी वारलेली होती, डेप्युटी कलेक्टर सारखा माणूस त्याला घरामध्ये कोणी, मग असा आपल्याकडे वारकऱ्यांच्या घरी, साधू संतांच्या घरी किंवा पारमार्थिक सेवा करतो तो माणूस कधीच आई वडिलांना विसरणार नाही, तो आई वडिलांची सेवाच त्या ठिकाणी. अशा प्रकारचे विचार आजच्या काळामध्ये समाजातल्या घटकांनी रुजवण्याची अत्यंत गरज आहे. आणि तेच.
आपण आता या ठिकाणी बापसे या गावात उभे आहोत. कल्याण तालुका कुणबी समाजाची वारी पायीवारी दिंडी आळंदीकडे प्रस्थान होत आहे आणि याच निमित्ताने या ठिकाणी या ग्राम ग्रामस्थांनी या दिंडीसाठी अल्पोहाराची व्यवस्था केलेली आहे. आपण दिंडीचा हा महिमा आणि या महिम्यासंदर्भात आपण येथील वारकरी महाराज हरिभक्त पारायण पंडित महाराज लोणे आहेत त्यांच्याशी चर्चा साधूया. त्यांना विचारूया का हा हा जो महिमा तुम्ही गेली चौदा वर्षापासून तुमची वारी पायीवारी आळंदी येथे जात आहे तर काय तुम्हाला अनुभव आला, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. महाराज, काय वाटतं तुम्हाला येथे प्रतिवर्षाप्रमाणे यंदा प्रतिवर्षाप्रमाणे यंदा तुम्ही आळंदीकडे चालला, तुम्हाला काय वाटतंय?
आज आज या गेले सातशे वर्ष ज्ञानोबारायांनी, महावैष्णव ज्ञानोबारायांनी जो वारकऱ्यांना संदेश दिला की जेणेकरून या महाराष्ट्रातून वारकरी संघटित व्हावा याकरता ज्ञानोबा ज्ञानदेव वैष्णव मोठा या उक्तीप्रमाणे, संत महात्म्यांच्या उक्तीप्रमाणे ज्ञानोबारायांच्या मेलविली मांदी वैष्णवांची ज्ञानोबारायांनी तो मार्ग स्वीकारला आणि तो मार्ग आतापर्यंत चालू ठेवण्यासाठी मागील आधार बहुतांचा चालत आहे मग कळो येते या उक्तीप्रमाणे संत महात्म्यांनी जो मार्ग आम्हाला दाखवला त्या मार्गाने आम्ही जाण्याचा आणि आम्हाला हा योग आलेले. गेले चौदा वर्ष या कल्याण तालुका कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळ आणि हा समाज संघटित करण्याचा उद्देश, या उद्देशातून ज्ञानोबारायांना भेटण्यासाठी आम्ही आळंदीला जात आहोत. आणि आळंदीला जात असताना या संपूर्ण कल्याण तालुक्यातील किंबहुना या ठाणे जिल्ह्यातील असलेली जी वारकरी मंडळी एकत्र येऊन आणि हा सोहळा चालू केलेला आहे आम्ही.
महाराज, आपल्या दिंडीमध्ये किती वारकरी सहभागी असतात?
साधारण आमच्या या वारकरी दिंडीमध्ये जवळजवळ आतापर्यंत दोन अडीचशे माणसं या गावापर्यंत येत असतात आणि पुढे जवळजवळ आम्ही पाचशे पाचशे ते सहाशे माणसं आमच्या जोडीला वारकरी मंडळी आमच्या जोडीला येत असतात.
भेटी लागे जीवा लागेल असं या उक्तीप्रमाणे हे वारकरी मजल दरमजल करत ऊन वारा पावसाची पर्वा नाही करत आळंदी परत माऊलीच्या भेटीसाठी जात आहे. त्यांची जी माऊली श्रद्धा आहे त्या श्रद्धेच्या पोटी ही वारकरी मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या माऊलीला भेटण्यासाठी आळंदीकडे जात असतात. कॅमेरामन सुदाम मिरकुडेसह उमेश जाधव, कल्याण.
आ आ आ आ गरे स गरे स गरे स the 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 रे रे रा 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 सा द प प स स द प द ग प ग द प ग रे स ग प the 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 प द स प द रे प द ग ग रे स प द स प द रे प द ग रे स प द स प द रे प ग ग रे स द प स द द प ग प रे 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 स द प आ.
आ आ आ आ आ तुका म्हणे आम्ही बाळे, हा तुका म्हणे आम्ही बाळे, या देवाची लढवाळे लढवाळे लढवाळे, या देवाची लढवाळे लढवाळे लढवाळे.